हाय फ्रेंड्स, मी पहिल्यांदाच व्हॉइस ओव्हर करते, तर काही चुकलं असेल तर प्लीज मला माफ करा. तर आपण इकडे बनवणार आहोत कैरीची डाळ. तर त्याच्यासाठी वाटाणा, कांदा, बटाटा, कैरी, एक टोमॅटो लागतो. इकडे कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहे. बटाट्याचे बारीक काप न करता मोठे मोठे काप केलेले आहेत. आणि इकडे कैरी धुवून किसणीने किसून घेतलेली आहे. सपोज कोणाला किसणं आवडत नसेल तर बारीक काप करून टाकले तरी पण चालतील. आणि त्याच्यामध्येच मोठं नमक आणि हळद टाकून घ्यायची. तर इकडे कुकरला जिरी मोहरीची फोडणी आणि लसणाची फोडणी द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता कोणाकोणाला आवडत नाही तर ते लोक लगेच बाजूला करून टाकतात, पण आपल्याला नावापुरता कढीपत्ता टाकायचा आहे सुगंधासाठी. आणि तुरीची डाळ घ्यायची आहे. तुरीची डाळ 2-3 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये टाकायची आहे. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून त्याच्यामध्ये 1-1.5 तांब्या पाणी ओतायचं आहे. बघा किती छान मिश्रण झालेलं आहे. आणि 5 शिट्ट्या होईपर्यंत कुकरला लावायची आहे. इकडे बाहेर बघ जसं पावसाचं वातावरण झालं आहे. मुंबईला काही पाऊस झालेला नाही, त्याच्यामुळे